जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव आजचे म्हणजे शुक्रवार दिनांक 29 आहाॅगष्ट 2025 रोजीचे. आज पुणे APMCमध्ये 29 गाड्यांच्या ते 90 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक 90 गाडी पुणे APMCमध्ये आली होती. बाजारभाव गोळे कांदे फुल सुपर गोळे कांदे 150 ते 160 रुपये असा फुल गोळे कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. तर सुपर कांदे हे 130 ते 150 रुपये असा सुपर कांद्याला बाजारभाव 13 ते 15 रुपयापर्यंत आज पुणे APMCमध्ये होता. गोलटा गोलटी 100 ते 130 रुपये, चिंगळी कांदे हे 30 ते 70 रुपये या भावाने, तर हलके कांदे 100 ते 13 रुपये म्हणजे 130 रुपये असा हलका कांद्यांना बाजारभाव आज पुणे APMCमध्ये. तर चोपडे कांदे हे 50 ते 90 रुपयापर्यंत विक्री झाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.